नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर तालुक्यातील एकुर्गा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेला अनधिकृतपणे आठवीच्या वर्गाला दिलेली मान्यता तात्काळ रद्द करावी, यासाठी अण्णा हजारे प्रणित लोक आंदोलन न्यासचे जिल्हा सचिव रामेश्वर सूर्यवंशी यांनी लातूर जिल्हा परिषदेसमोर 14 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. रामेश्वर सूर्यवंशी यांची नेमकी काय मागणी आहे ते आपण प्रत्यक्षात त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
लातूर जिल्ह्यामध्ये अद्यापपर्यंत मुरुड औसामध्ये करजगाव आणि एकुर्गामध्ये जिल्हा परिषद शाळेंना नियमबाह्य गैरव्यवहार करून आठवीची तुकडी देण्यात आलेली आहे. अशा तुकड्यांच्या मान्यता देऊन शासनाच्या तिजोरीवर मोठा खळखळाट होत आहे. कारण एकुर्गा येथील गावामध्ये बाजूलाच 500 मीटरच्या अंतरावर खाजगी शाळा आहे आणि ते पाचवी ते दहावी पर्यंत आहे. शासन त्या दहावी पर्यंतच्या शिक्षणाला खाजगी शाळेच्या महिना 5 लाख रुपये देत आहे. त्या 5 लाख रुपयामध्ये जर मुलांना मोफत शिक्षण, मोफत सुविधा या शाळेत मिळत असतील तर एकुर्गामधील जिल्हा परिषद शाळेला आठवीची तुकडी देण्यात काहीच अर्थ नाही. कारण हा सर्व प्रकार मोघम आणि राजकीय दबावापोटी झालेला आहे. आमची मागणी अशी आहे, जर या लातूर जिल्ह्यामध्ये अशा नियमबाह्य तुकड्या जर वाटप केल्या जात असतील तर आमच्या मागणीनुसार सर्व जिल्ह्यामध्ये सर्व अटी शिथिल करून सरसकट जिल्हा परिषदांना आठवीची तुकडी देण्यात यावी आणि असे होत नसेल तर एकुर्गा गावाची आणि इतर सर्व अतिरिक्त नियमबाह्य दिलेल्या आठवीच्या तुकड्या तात्काळ रद्द करण्यात याव्या.
यामध्ये कोण कोण दोष आहेत असं वाटतं तुम्हाला? कोणावर कारवाई?
यामध्ये संबंधित प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी, संबंधित विभागाचे उप सीईओ आणि स्वतः सीईओ हे सर्व नियमबाह्य शासन निर्णयाच्या विरोधात मान्यता देऊन दोषी ठरलेले आहेत आणि यांच्यावरही कठोर शासनाने स्वयंघोषित नियमबाह्य तुकडा देण्याच्या दोषावर कठोर दंडात्मक कारवाई करावी.